कर्नाटकचे माजी पोलीस महासंचालक DGP Omprakash यांच्या हत्येप्रकरणी अनेक खळबळजनक गोष्टींचा उलगडा होत आहे. या हत्येत त्यांची पत्नी pallaviच नाही तर मुलीचाही सहभाग असल्याचा आरोप करण्यात आला आहे. माजी DGPंच्या मुलानं स्वतः वडिलांच्या हत्येचा आरोप करत आई आणि बहिणीविरोधात तक्रार दाखल केली आहे. नमस्कार मंडळी, नेमकी घटना काय आहे ते सविस्तर बघू. तर मंडळी, ज्यावेळी Omprakash यांची हत्या करण्यात आली त्यावेळी ते डिनर टेबलवरती बसलेले होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार Omprakash हे मासे खात होते. ते आपल्या ताटातील दोन प्रकारच्या माशांचा आस्वाद घेत असतानाच त्यांची पत्नी pallaviनं वाद घालण्यास सुरुवात केली आणि अचानक त्यांच्यावर चाकूनं हल्ला केला. जेवणाचं ताट टेबलजवळ पडलेलं होतं आणि Omprakash हे त्याच्या बाजूला रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. क्राईम सीनचे फोटो पाहता Omprakash यांनी जीव वाचवण्यासाठी संघर्ष केल्याचं दिसून येतं. मिळालेल्या माहितीनुसार Omprakash यांची हत्या केल्यानंतर पत्नी आणि मुलीनं स्वतःला एका खोलीत कोंडून घेतलं. त्यानंतर पत्नी pallaviनं पोलिसांना फोन करून हत्येची कबुली दिली. पोलीस अधिकारी जेव्हा घरात पोहोचले तेव्हा Omprakash यांचा मृतदेह आढळून आला. त्यांची मुलगी krtiनं स्वतःला खोलीत कोंडून घेतलं आणि ती आरडाओरडा करत होती. वारंवार विनंती करूनही या दोघींनी दार उघडण्यास नकार दिला. त्यानंतर पोलिसांनी दार तोडून त्यांना ताब्यात घेतलं. pallaviनं आत्मसमर्पण केलं आणि पोलिसांसमोर आपला गुन्हा कबूल केला. सध्या तिला ताब्यात घेण्यात आलं असून तिची चौकशी सुरू आहे. तर मुलगी krtiचीही चौकशी करण्यात येत आहे. Omprakash यांची हत्या का करण्यात आली याचा तपास सुरू आहे. त्यांच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला चढवण्यात आला होता. यात अतिरक्तस्राव झाल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. Omprakash यांचा मुलगा कार्तिकेश यानं पोलिसात दाखल केलेल्या तक्रारीत त्याने आपली आई pallavi आणि बहीण krti यांच्यावर वडिलांच्या हत्येचा आरोप केला आहे. मुलानं दाखल केलेल्या तक्रारीनुसार pallavi मानसिकदृष्ट्या अस्थिर असून गेल्या 12 वर्षापासून ती सिझोफ्रेनिया या आजारानं त्रस्त असल्याचं सांगण्यात येत आहे. तिच्यावर उपचार सुरू आहेत. पोलिसांनी आरोपीविरुद्ध IPC कलम 103, 103(1), 3, 5 अन्वये FIR नोंदवला आहे.
त्यानुसार pallaviला अनेकदा भीती वाटत होती की पती Omprakash हे तिला त्रास देऊ शकतात. दुसरीकडे Omprakashला ओळखणाऱ्या लोकांनी सांगितलं की ते म्हणत असत की कुटुंबाकडून त्यांना धोका आहे. हत्येमागील कारण शोधण्यासाठी सध्या पोलीस सर्व बाजूंनी तपास करत आहेत. या हत्येमागे मालमत्तेचा वादही कारणीभूत असण्याची शक्यता सूत्रांकडून व्यक्त केली जात आहे. कारण कर्नाटकातील दांडोली येथे जमिनीच्या तुकड्यावरून पती पत्नीमध्ये काही वाद झाला होता. या प्रकरणी काही महिन्यांपूर्वी pallaviनं HSR layout police ठाण्यात ही तक्रार नोंदवली होती. पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली जात नाही म्हणून तिनं पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलनही केल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. सध्या पोलीस आरोपीची कसून चौकशी करत आहेत. Omprakash यांनी पत्नीकडून होणारा छळ सहन होत नसल्याचं अनेक वेळा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सांगितल्याचं सूत्रांनी देखील सांगितलं आहे. प्राथमिक तपासात Omprakash यांच्या छातीवर, पोटावर आणि हातावर वार करण्यात आले असून त्यांच्या शरीरावरती 8 ते 10 जखमा असल्याचं समोर आलं आहे. ओटीपोटात 4 ते 5 जखमा होत्या, ज्यामुळे जास्त रक्तस्राव झाला आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. तर मंडळी, अशा पद्धतीची ही घटना कर्नाटकामध्ये घडलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.